नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन म्हणजेच दृष्टी सातत्य म्हणजे काय आणि आपल्या डोळ्यातील असणाऱ्या प्रकाश संवेदी पेशी आणि सर्वसाधारणपणे शंक्वाकार पेशी या पेशींचे कार्य याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. दृष्टी सातत्य, पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन म्हणजे एखादी वस्तू पाहिल्यानंतर तिच्या प्रतिमेचा ठसा डोळ्यावर काही काळासाठी टिकून राहणे, ज्यामुळे हालचाल किंवा बदल घडत असूनही वस्तू स्थिर दिसते किंवा एका मागोमाग येणाऱ्या प्रतिमा एका अखंड दृश्यात बदलतात. हे चलचित्र, मोशन ऑफ पिक्चर आणि सिनेमाचा पाया आहे, जिथे वेगाने बदलणाऱ्या स्थिर प्रतिमांमुळे आपल्याला हालचाल भासते. दृष्टी सातत्य याचा अर्थ काय? डोळ्याची स्थिरता. जेव्हा आपण एकाच वस्तूवर लक्ष केंद्रित करतो तेव्हा ती वस्तू आपल्या डोळ्यासमोर स्थिर राहते, जरी डोळे हलवले तरीही. प्रतिमेचा ठसा. एखादी तेजस्वी वस्तू पाहिल्यावर क्षणभर किंवा ठसा तिचा डोळ्यासमोर राहतो. ही दृष्टी सातत्याचे उदाहरण आहे. चलचित्राचा आधार. सिनेमामध्ये एका सेकंदात अनेक स्थिर प्रतिमा दाखवल्या जातात. दृष्टी सातत्यामुळे या प्रतिमा एका पाठोपाठ एक पाहिल्यावर त्या अखंड हालचाल असल्याचा भास होतो. उदाहरणे: फिरणारा पंखा किंवा दिव्याची साखळी पाहताना आपल्याला प्रकाशाचा एक पट्टा दिसतो. ही सुद्धा दृष्टी सातत्याचीच क्रिया आहे. दृष्टी सातत्य, पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन व्याख्या: आपल्या डोळ्यासमोरून वस्तू दूर केल्यानंतरही 1/16 सेकंदापर्यंत प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो. काही काळ दृष्टीपटलावरील संवेदना टिकते. या परिणामाला दृष्टी सातत्य म्हणजेच पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन असे म्हणतात. शास्त्रीय कारणे लिहा. रंगाची संवेदना व जाण फक्त प्रकाशातच होते. याचे उत्तर: 1. मानवी डोळ्यातील दृष्टीपटल दंडाकार व शंक्वाकार अशा दोन प्रकारच्या प्रकाशसंवेदी पेशीचे बनलेले असते. दंडाकार पेशी प्रकाशाच्या तीव्रतेस प्रतिसाद देतात, तर शंक्वाकार पेशी प्रकाशाच्या रंगास प्रतिसाद देतात.
2. शंक्वाकार पेशी फक्त तेजस्वी प्रकाशातच रंगास प्रतिसाद देतात. प्रकाश अंधुक असल्यास त्या कार्य करीत नाहीत. म्हणून रंगाची संवेदना व जाण फक्त तेजस्वी प्रकाशातच शंक्वाकार पेशींना होत असते. मित्रांनो, दृष्टी सातत्य, पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन यावरील आधारित माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.